Republican Party of India A Ambedkar राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे साहेब, नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष राजेंद्र दादा गायकवाड साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही ह्या मी तुर्भे स्टोअरचा विकास बोलतो ह्या अभियानाला सुरुवात केली आणि संबंधित अधिकाऱ्यांना त्या सर्व तुर्भे स्टोअरमधल्या ज्या समस्या आहेत, ज्या ज्या निगडीत निगडीत दररोजच्या दररोजच्या ज्या भासणाऱ्या समस्या आहेत, ज्या निधी प्राप्त होतो 2024 ते 2025 मध्ये, त्या निधीचा कशा प्रकारे ह्या ठिकाणी वर्ग केला, वर्ग करूनही या ठिकाणी कुठल्या प्रकारच्या सुविधा दिलेल्या नाही आहेत, तो निधी मुख्यत्वे करून गेला कुठे, असा सर्वसामान्यांना पडलेला हा संतापजनक प्रश्न आहे. तो त्याच्या विरोधामध्ये जर आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना ह्या सर्व गोष्टी बाबी लक्षात आणून दिल्या आणि जर त्यांनी येत्या 15 ते 20 दिवसामध्ये या गोष्टीवरती कुठल्याही प्रकारचे सुधारणा केली नाही, ज्या समस्या सोडवण्यामध्ये त्यांना यश प्राप्त झालं नाही, तर आम्ही Republican Party of India A Ambedkar या गट पक्षाच्या अंतर्गत आम्ही आयुक्त असेल, आयुक्त कार्यालय असेल, वार्ड ऑफिस असेल, सहाय्यक आयुक्त असेल, त्यांच्या निषेधार्थ आम्ही भव्य मोर्चा काढणार आहोत.